अरे कोणाला भेटा आले? हा हा, थांबली आहे एकटीच. बघू तरी कुठला सलमान खान आला भेटा हिला. गपचिप गपचिप येते वय, कार्प बांधून येते. येऊ दे, मी पिन बसतो इथंच गपचिप, मजाच करतो. नाही नाही, जवळ जाऊन बघितलं पाहिजे.
अजून कसं आला नाही तिथं?
कोण आहे बाबा ही? अरे कोणाला भेटा आले? हा हा, थांबली आहे एकटीच. बघू तरी कुठला सलमान खान आला भेटा हिला. गपचिप गपचिप येते वय, कार्प बांधून येते. येऊ दे, मी पिन बसतो इथंच गपचिप, मजाच करतो. नाही नाही, जवळ जाऊन बघितलं पाहिजे.
येतात तिथं, आता वेळ झाला आता. अहो किती वेळ
आम्ही थांबलो तिथं मावडत मावडत तिकडे येशील म्हणजे थांबलो तुम्ही.
काय करत होता तिकडं? कुठं आता उन्हात यायचं म्हणून इथंच थांबलोय आता.
अरे झाडाखाली बसवा म्हणलं तिथं सावलीला.
इथं बसत की अं, बसू नको, इ- उभंच राहू इथं, लय चिखल आहे.
काय बाबा तुझा तो काय मामाचा पोरगा आहे असला कसला ग खाता पिता काय म्हणजे तुला माहित नाही कशासाठी बोलवलं मी?
काय झालं? काय झालं? हा माहितीये माहितीये.
अरे बाबा खाता पिता हाय सोबतच आपल्या, कुठं दुकानात जावं म्हणलं तर सोबतच आहे, कुठं बाजारात जावं म्हणलं सोबत आहेत. मला असं वाटतं की माझंच पोरगा आहे.
आता मी तरी काय करू त्याला? जा म्हणलं तरी जाईना झालंय.
अगं असलं कसलं तू सांग ना बाबा त्याला जा म्हणून, आम्हाला त्रास देऊ नका मोकार इथं.
तुम्ही सांगा की माझं नाही ऐकणार.
हम्म तुझ्यामुळे आले इथं का माझ्यामुळे आले ते इथं?
तुम्ही बोलला तर ऐकला हो.
कोणाच्या मामाचं पोरगा आहे, तुझ्या का माझ्या?
अहो, माझ्या मामाचंच आहे, पण तुम्ही बोलला तर जरा मनावर गेल, मी बोलल्यावर नाही घेत मनावर तो.
अगं तू सांग त्याला म्हणा आता झाले म्हणा, आता हाय म्हणा, हाय मामाची पोरगी पण सारखं सारखं येणं कसं वाटतंय घरी सांग बरं म्हणा. हा मग तू सांग की त्याला जा म्हणावं आता झालं की म्हणावं, बास की म्हणा, राहिले की एक महिनाभर जा की म्हणावं आता.
ये ना कुठं महिना झाला इथंच की आहे. ये ना जाणं तर लांबच. आता पण पडलं होतं तिथं दारात, झोपलं होतं, म्हणजे झोपलं होतं तिथं दारात.
कुठं?
काय त्रास दिला त्यानं मरणाचा.
आता काय करायचं, मी पण काय जास्त बोलू शकत नाही हो.
काही तर तसली ती हीच राहिली नाही आपल्याला भेटायचं एकांतात. हा घरात म्हणलं जरा बसावं कुठं तरी तर हाय तिथं घुसलायच.
नाहीतर काय असं इथं येऊन भेटायला लागतंय.
तू सांग त्याला म्हणा जा इथून बाबा, त्रास देऊ नका आम्हाला इथं.
बघते आज बोलतेच मी त्याला, हाकलूनच काढते नाही गेला तर.
हा अरे काय बाबा अवघड झालं इथं मरणाचं.
नाहीतर काय डोक्याला ताप झालाय नुसता.
असलं नवरा बायको असून तुला इकडे मला भेटायला बोलावं लागतं म्हणजे हे किती मोठं झालं या.
नाही मी एक काम करते, मी आता आईलाच फोन करून सांगते, असं करते.
आईला ते मामाच बरोबर का आईला फोन करून सांगणार तू?
मग ती सांगल की त्याला समजून.
आता या बापाला फोन लाव डायरेक्ट.
मी नाही बोलत त्याच्या बापाबरोबर,
का का बोलत नाही, काय विषय?
ती मला भीती वाटते त्यांची. ती म्हणाल माझा पोरगा तिथं आले आणि तुला आता खपना झालाय असं तसं काय पण बोलाल.
ठीक आहे की म्हणाव, दोन दिवस ठीक आहे, चार दिवस ठीक आहे, दहा दिवस ठीक आहे, महिना महिना ही कुठली पद्धत?
त्यापेक्षा
हा मनाने बी कळ मनाने बी कळणार झाले आता निघून जावं आता बाबा महिनाभर राहिलो या.
ते आपल्याला कळत आहे, ते नाही तो समजून घेणार. ती माणसं कसले ती मलाच माहिती, त्यापेक्षा मी आपल्या आईला सांगते.
वशाट वशाशिवाय रोज खात नाही. ही घेऊन या साडून, ती घेऊन या साडू.
हे तर
साडू आता आला भीक मागायच्या ह्याच्यावर.
मग तुम्ही बोलत जावा की हो त्याला,
मी बोललो की त्याची माझी डायरेक्ट भांडणच होते ग.
हो दे भांडणं जाईल तरी वैतागून भांडणं होत असतील तर रोज.
तू सांग की ग त्याला, तू म्हणा जा की म्हणा आता बाद झाले की आता म्हणा.
हो आता एवढा दिवस मी सांगते, ऐकतोय का माझं तो?
सांग एकदा प्रमाणे.
बोलते मी आज संध्याकाळी बोलते घरी गेल्यावरती.
बरं काय करायचं इथं बस जायचं तिकडं सावलीला.
कशाला तिकडं थांबू की इथंच. तुम्ही जेवण केलं का?
ए,
ए
काय?
जा की रे बाबा इथून, जा की बाबा इथून.
अरे जा की म्हणजे
तू कशाला आला रे इथं?
हा
अरे स्कार्फ बांधून कोण जात असतं वय?
पुढे पुढे येतं, पुढे येऊन बोल.
थोडं काय? हा काय स्कार्फ बांधून गेली या? काय म्हणली?
तू इथं कशाला आलास?
इथं
हा कशाला आला तू इथं?
ही
हम्म
हा
मी झोपलेलो तिथं, हिचा फोन आला, हिला हिला फोन आला आणि स्कार्फ बिर्फ बांधून कुणाला तरी भेटायला आली.
हम्म हम्म भेटायला आली होती, भेटली का?
भेटायला भेटली की आता तू इथं थांबलाच.
हा
तू बघितलं का कुणाला भेटली ती?
आता मी आता बघितलंय कुणाला भे- भेटलीस ती
बघितलं?
कोणाला कोणाला भेटली?
बघितलंय.
कोणाला?
आता गावल्या, आता नवरा आला म्हणून लगेच हे करते होय.
हा बोलाव तुम्ही.
गावचील की तू परत.
मी फोन केला तर तिला इथं भेटाय ये म्हणून,
अरे तसं पण मला माहित आहे का, हिने डायरेक्ट स्कार्फ बिर्फ बांधला ना, हा आले आले म्हणले मी भेटायला.
आणि फोन बी तुझ्यामुळेच केला मी.
आणि तुला माहितीये का म्हणजे तुला सांगून जायचं का मी कुठे जाते ती?
अरे बाबा,
मला नको सांगून जाव, पण तसलं असतं वेळ स्कार्फ बांधून नवऱ्याला भेटाय.
हा मग
अरे
असलं कुठलं कुठली पद्धत झाली?
माझी मर्जी, मी कशी बी जाईन, मी कशी बी जाईन.
अरे लका तुझ्यामुळं आम्हाला वैताग आलाय लका तुझ्यामुळं.
पण ही नवऱ्यालाच भेटा आली का? तुझ्या अगोदर कुणाला भेटली असेल?
अरे मी तिला फोन करून म्हणलं रानात ये भेटायला, म्हणलं तू असेल घरी बाबा, आम्ही बोलायला बसलो की तू येतोच तिथं मध्ये, आमचं बोलणंच होत नाही रे.
अरे पण आता ही तिथनं गेली म्हणल्यानंतर मग येणार ना बघायला माणूस कुठं गेले काय गेले, हा वाटणारच ना.
हा अरे बराबर आहे तुझं, पण पण लका तू मी काय म्हणतो ती राहू दे रे, तू जा की तुझ्या घरी निघून आता झाली की बाबा महिना झाला की आता जा की आता घरी लागा तुझ्या निघून.
बस झालं की आता, लय झालं आता, आम्हाला बी कंटाळा आलाय.
आम्हाला का नको प्रायव्हसी काय का आहे का नाही गोष्ट काय?
अरे हो की, पण तुमचं कुठं तुमच्या कुठं मेंद्यात राहतोय मी तेव्हा, माझं मी आमचं
अल्ला का हातुरणा झोपा आलं तर लका शेजारी पडतोच माझ्या, काय आहे का नाही आम्हाला सांग बरं.
काय बी बोल ना करा, काय बोल ना.
खरं आहे ती बोलतोय का म्हणून आम्ही.
काय बी काय जे आहे ते बोलते ते.
भेट रे बाबा तुझी तू, जातो माझे मी, आजच भरतो कपड्यान जातो.
हा हा गावाला जा इथून, हा जा गावाला जा, जा बाबा.
पण असं नसतंय का.
ए चल बाय चल.
आणि
जाऊ दे,
हम्म.
गेला बरं.
आला का नाही ते तुझ्या मागा मागा? म्हणलीस की झोपला होता.
अहो खरंच झोपला होता.
अवघड झालंय माझं. ते जगू द्याय ना आणि तू जमू द्याय ना.
आता मी काय जमू दिला नाही.
अगं कसं गेलं का, किती वैतागांचे का माझ्या आयुष्यात तू हा?
फिरून फिरून तुमचा माझ्यावरतीच येतं का हो? उठलं की सुटलं मलाच बोलत असताय
अगं सगळं तूच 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 करतेस, सगळं सगळं तूच करतेस. तुझ्या मामाचा पोरगा आहे त्यो, तुलाच कळा ना किती दिवस घरात ठेवायचं किती दिवस नाही.
नुसतं. झालं की पण मी सांगितलं ना तुम्हाला, मी संध्याकाळी सांगते म्हणून त्याला जा म्हणून.
कधी संध्याकाळी महिना झाला की ग. हा
माझं ऐकत नाही ते पण सांगितलं. तुम्ही बोला म्हणलं तर तुमच्याच्याने होत नाही.
कसं काय ऐकत नाही? तूच घेतलं वाटतं त्याला बोलून येता. तू त्याला भेटलं ना, भेटू भेटू झालं त्याला.
मी घेतलं. ओ उगाच काय पण बोललो का? मी तुम्हाला तिथं पण फोनवर सांगितलं.
नाही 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 मग तुझ्या मागं कसं, तू काय म्हणले आलेला मला तो झोपला होता, मग तुझ्या मागं माग कसा आला तो?
मी तुम्हाला काय मी तुम्हाला निघताना पण सांगितलं होतं की तो झोपलाय म्हणून. मग झोपला होता, मी बघितलं होतं म्हणून मी इथं आली ना.
मग तो मागं कसा आला ग?
मी किती हळू आवाजात बोलली.
तू झोपला म्हणली ते आता खोटं बोल नकोस.
अहो झोपलाच की म्हणलं मग.
मग तो मागं माग कसा आला तुझ्या?
आता मला माहित का मागं मागं कसा आला ती?
तूच म्हणली मागं मागं माझ्या, मग तू आयडिया करते काय माझ्या इथे येऊन?
माझी मी निघून आलेली ना पुढं. हो तुम्हाला काही लाज बीज आहे की नाही? उगाच काय पण काय बोलताय. इथं तुम्हाला भेटायला आली ते आली वरनं माझ्यावरच संशय घेताय वे.
अरे का वैतागाची वाडी माझ्या वाटणे आली, वैतागाची.
मी यायलाच नव्हतं पाहिजे इथं.
अरे कशाला आलीस मग?
कशाला आली?
हा आलीस चालीस, माझा सगळा मूड खराब केलाच, त्याला घेऊन आली आहे.
कशाला फोन करून बोलवून घेतलं मग? मूड खराब केला. मी घेऊन आले ना त्याला, मी अजून सांगते मी माझी माझी निघून आली होती.
अगं पण त्याला माहितच कसं तू पुढे झालीस म्हणून, आणि तो मग कसा आला तो?
मला माहित का आता?
आणि मग हा?
मला माहित का? मी बघितलं होतं का तो माझ्या मागे येतोय का नाही येत ती?